तुम्ही हा पदार्थ कधी खाल्लाय काय? खाल्ला नसेल तर हा पदार्थ एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर चकली करायला येत नसेल तर हा पदार्थ दिवाळीसाठी तुम्ही करू शकता. इतका सोपा पदार्थ आहे. तुम्ही याला चकलीची धाकटी बहीणसुद्धा म्हणू शकता. आम्ही हा पदार्थ बारा महिने कधी पण करतो, कारण हा पदार्थ जास्त बेळगाव साईडलाच केला जातो. याला आम्ही कडबोळी किंवा कोडबाळी म्हणतो. चला तर सुरुवात करूया. तीन कप तांदळाचं पीठ घ्यायचं, एकच कपनी फक्त तांदळाचंच पीठ, त्याच्यामध्ये काही जोंधळ्याचं मिक्स वगैरे नाही घ्यायचं. त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ, पाव चमचा हिंग टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. लाल तिखट तुम्ही इथं कमी जास्तसुद्धा करू शकता. दोन चमचे जिरं घेतले, ते थोडं भाजून अशी जाडसर पूड करून घ्यायची. जिरं थोडं जास्तच घ्या, जिऱ्यामुळे ह्याला चांगला वास येतो. ज्या वाटीने आम्ही तांदळाचं पीठ घेतले त्याच वाटीने एक कप ह्याच्यामध्ये लोणी टाकून घ्यायचं. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तीन कप तांदळाचं पीठ, एक कप लोणी, ते सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता लोणी घेतेवेळी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, मगच तुम्ही लोण्याचा वापर करायचा. लोणी चांगलं धुतलं नसलं तर कडबोळणीला असं खाताना आंबट वास येतोय. आता हे पीठ हातावर घेऊन तुम्ही चांगलं फेसून घ्या, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवाले. आणि थोडं थोडं पाणी घालून जसं आपण भाकरीचं पीठ मळतो ना त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्या चांगलं असं सैलसर. जास्त पाण्याचा वापर करू नका, नाहीतर कडबोळणी बनवताना तुम्हाला वळवता येणार नाही कडबोळणी, म्हणून सांगते थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मळून घ्यायचं. पहिले पिठाचा थोडासा गोळा घेऊन तुम्ही पोलपाटण्यावरती त हाताच्या तळव्याने हे कोडबाळे तुम्ही बनवून घ्यायचं, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले. आता कडबोळणी वळवताना मध्येच तुटत असेल तर जर पाण्याचा थोडासा हात लावून तुम्ही पीठ पुन्हा मळून घ्या. आता तुम्ही बघू शकता सात आठ कडबोळणी मी इथं वळून घेतलेलं आहे. आता तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल पहिल्यांदा गरमच करून घ्यायचं, मग लो टू मीडियममध्ये करून घेऊन मगच कडबोळणी ह्याच्यामध्ये टाकून चांगली अशी खरपूस भाजून घ्यायची. आता तेलाला असा बुडबुड बुडबुड आवाज येतोय. तेलाचा आवाज असा कमी होत आला की नाही कडबोळणी आपली झाली म्हणून समजायची. ताई गॅस असा मोठा ठेवून कडबोळणी अशी तळून घेऊ नका, नाहीतर वरून जळणार कडबोळणी आणि आतून कच्ची राहणार. लो टू मीडियम गॅसवरतीच कडबोळणी चांगली तळून घ्यायची बिस्किटच्या कलरवर. आता आपली कडबोळणी तळून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. जसं मी सांगितले त्याप्रमाणे तुम्ही एकदा ट्राय करून बघा. याची टेस्ट थोडीफार चकलीसारखीच येते आणि करायलासुद्धा खूप सोपी आहे.
तुम्हाला.
व्हिडिओ आवडला असेल लाईक सबस्क्राईब करायला विसरू.